गडे हो, आम्ही जात आहोत, परंतु आमचं जर काही बरं वाईट झालं तर मात्र धीर सोडू नका, आईसाहेबांना साथ द्या, स्वराज्य पुढे न्या, परंतु लढत राहा, आम्ही जातो. आता अफजल खानाला काय वाटलं की चांगला आता थोडंसं अंतरावर शिवाजी आहे, आता थोड्याच वेळात आपण त्याला कवटाळून मारून टाकणार आहे. त्या खाली इथे इथे ती भेट ठरली होती. ओरडला, दगा दगा, इथे काय केलं, माझा विश्वासघात केला. जी आपल्या योजनेमध्ये गोष्ट नव्हती. काय शिकायचं बघा, ज्या आपल्या नियोजनात गोष्टी नाहीत त्या करायच्या नाहीत. आपण तर विजापूरचे बलाढ्य सरदार कितीतरी लोकांना त्यांनी कवटाळूनच मारून टाकलं होतं. बघा, आज आपण एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा एक पाठ शिकणार आहोत, जो पाठ नववा आहे, प्रतापगडावरील पराक्रम. आपण अनेकदा पाहिलेला आहे, खूप वेळा टी व्ही मालिका असतील किंवा चित्रपट असतील, यामधून आपण हा पाठ खूप अत्यंत सखोल पाहिलेला आहे. आज आपल्या परिसर अभ्यास दोनमध्ये सुद्धा हा पाठ आहे. तर मग आदिलशाही हादरली, कारण अफजल खान को-, कोणाचा सरदार होता? आदिलशहाचा. आदिलशाही का हादरली? आदिलशाहीमध्ये अनेक मातब्बर सरदार होते, त्याच्यापैकी अफजल खान नावाचा सरदार हा प्रचंड ताकदीचा हा सरदार होता. पण ही आदिलशाही हादरली का? कारण आदिलशाहीकडे जहागीरदार म्हणून कोण होते? शहाजीराजे, बरोबर. शहाजीराजे जहागिरी म्हणून जहागिरी सांभाळायची आदिलशहाची, आणि त्याच शहाजी राजा, राजाच्या पुत्राने स्वराज्य निर्माण करणे, स्वराज्याचं तोरण बांधणे आणि स्वराज्य स्वराज्यामध्ये आदिलशाहीचे अनेक किल्ले घेणे म्हणजेच काय झालं, हा त्याला जिव्हारी लागणारा प्रश्न होता. का हादरली आदिलशाही? कारण काय केलं पहिल्यांदा बघा, स्वराज्याची स्थापना केली, तोरणा किल्ला घेतला, तोरणा किल्ला आदिलशाहीतलाच किल्ला होता, बरोबर. त्याच्यानंतर राजगड, कोंढाणा, पुरंदर असे बाळा बारा मावळा मावळातील किल्ले घेतले. हे कोणाचे सगळे किल्ले होते? आदिलशहाचे होते. आणि आदिलशहाचे किल्ले घेतल्यामुळे त्याच्या अंगाची आग झाली, फार प्रचंड त्याला राग आला. त्यानंतर काय झालं, त्याचे जे जहागीरदार होते, त्याचे त्याच्यासाठी जे काम करणारे लोक, ज्याच्यामध्ये चंद्रराव मोरे यांच्याकडून जावळी घेतली. साडेपाचशे गाव असणारी जावळी चंद्रराव मोरेकडून कोणी घेतली? छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली. त्यानंतर इतर सरदार त्यांचा सुद्धा पाडाव केला, ज्यामध्ये बजाजी नाईक निंबाळकर हे छत्रपती शिवाजी राजांचे मेहुणे होते, ते सुद्धा कोणासाठी काम करायचे? आदिलशहासाठी. संभाजी मोहिते हे नातलग होते, हे सुद्धा कोणासाठी काम करायचे? आदिलशहासाठी. खंडोजी व बाजी घोरपडे या सगळ्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांनी बरोबर बंदोबस्त लावला आणि त्यांच्यासाठी काम बंद झालं. कोणासाठी? त्या आदिलशहासाठी. मग आदिलशाही हादरली, आदिलशहाला प्रचंड राग आला.
कारण आपल्या हातातून हळूहळू एक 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 करत किल्ले जात आहेत हे आदिलशहाच्या लक्षात आलं. असाच आदिलशहाचा दरबार भरला. आदिलशहाच्या दरबारामध्ये सगळे मातब्बर सरदार होते आणि महत्त्वाचं म्हणजे बडी साहिबीन म्हणजेच कोण? आदिलशहाची आई. ही आदिलशहाची आई सुद्धा तिथे होती. आणि बडी साहेबींने काय केलं, सगळा दरबार भरला आणि चिंता लागली. कशाची? छत्रपती शिवाजी महाराजांना कोण पकडणार? सगळे शांत झाले, कोणीही तयार होत नव्हतं. आणि इतक्यात एक बलाढ्य सात फुटाचा सरदार उठला आणि काय म्हणाला, कोण शिवाजी, कुठला शिवाजी? मी शिवाजीला धरून आणेल, एकतर जिवंत आणेल किंवा त्याचं मुंडकं या तुमच्या दरबारात पेश करेल. आणि त्याने काय केलं, असा पानाचा एक विडा उचलला. तेव्हा विडा उचलणे होतं, बेल भंडार उचलणे, विडा उचलणे. आपण एक बघा टॉकीजमध्ये एक चित्रपट पाहिला होता, कुठला? सुभेदार. सुभेदारमध्ये कोणी उचलला होता बेल आणि भंडार? आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या सुभेदार तानाजी मालुसरेने काय उचललं होतं आठवते का? तिथे बेल आणि भंडार उचललं होतं, आठवते? त्या प्रकारे या अफजल खानाने काय केलं, विडा उचलला. विडा कोणाचा उचलला? छत्रपती शिवाजी महाराजांना ठार मारण्याचा. आणि मग झाली चर्चा सुरू, आता काय शिवाजी काही टिकत नाही, शिवाजी महाराज आता म्हणजे शिवाजी कि-, किस गेली मी खसखस, शिवाजीला सहज मारून आणते. कारण अफजल खानावर खूप जास्त विश्वास होता, कारण अफजल खान उभी पहार वाकवायचा. अनेक लोक धिप्पाड असणारे, मोठे मोठे असणारे, ज्यांच्याकडे प्रचंड ताकद आहे, त्यांचा वरचा मजला रिकामा असते, म्हणजे त्यांना बुद्धी जास्त नसते. परंतु अफजल खान असा होता, त्याला बुद्धी पण तेवढीच जास्त होती, ताकदही तेवढीच होती. तो प्रचंड कपटी होता, निर्दयी होता. आणि त्याचं एक वैशिष्ट्य होतं, काय माहिती आहे? अफजल खान जास्तीत जास्त असा आलिंगन देऊन तसंच दाबून लोकांना मारायचा. किती असंख्य लोकांना त्यांनी फक्त असं असं कवटाळलं, असं दाबून असं मारून टाकलं. इतका प्रचंड तो निर्दयी असा सरदार होता. आणि तो सरदार कोणाकडे निघाला? स्वराज्यावर निघाला. आणि त्याने प्रचंड सैन्य घेतलं सोबत, घोडस्वार घेतले, प्रचंड मोठं सैन्य घेतलं आणि तो कोणाकडे निघाला? छत्रपती शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी. हे स्वराज्याचं प्रचंड मोठं संकट होतं. छत्रपती शिवाजी महाराजांना ही बातमी कळताच छत्रपती शिवाजी महाराज कुठे होते? राजगडावर. कारण तेव्हाचे आपण पाहिलं होतं, तोरण्याच्या नंतर कुठली राजधानी होती आपली पहिली? राजगड. आणि या राजगडावर छत्रपती शिवाजी महाराज असताना त्यांना कळलं की अफजल खान आपल्याकडे चालून येत आहे, आता हा आपल्यावर युद्ध करणार, स्वारी आपल्या आपल्यावर स्वारी करणार, म्हणजेच काय, झडप घालणार. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं की राजगड सोडला, कारण मोठं संकट होतं छत्रपती शिवाजी महाराजांकडे. तेव्हा काय होतं, मोजके सैन्य होतं, मोजकं घोडदळ होतं, मोठ मोजकंच सगळा शस्त्रसाठा होता, कारण स्वराज्याची सुरुवातच होती. आणि अशा वेळी सुरुवात म्हणजे दहा पंधरा आठ दहा वर्ष झाले होते, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहिजे असा शस्त्रसाठा नसल्यामुळे त्यांनी काय केलं, प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीची नियोजन ठरवलं. परंतु हे नियोजन डायरेक्ट ठरलं का, एकदम थेट ठरलं का? नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना एक निरोप पाठवला. कोणी? अफजल खानाने. काय सांगितलं? शिवाजी, तुम्ही अपराध तू अपराध केला, तू आदिलशाहीचे किल्ले घेतले. कारण कोणते कोणते किल्ले घेतले होते? तोरणा, राजगड, कोंढाणा, पुरंदर आणि बारामाळातील अनेक किल्ले घेतले होते. मग हे सगळे किल्ले तू परत कर आणि तू आमच्याशी येऊन भेट, आमची माफी माग, आम्ही तुला आदिलशहाकडे चांगलं पद देऊ, म्हणजे एखादं जहागीर तुझ्याकडे देऊ, परंतु आमची तू माफी माग. छत्रपती शिवाजी महाराजांना असा निरोप पाठवला. छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत होतं की हा अफजल खान जावळीचा बारा वर्ष जहागीरदार होता. किती? बारा वर्ष. जावळी जी आपण चंद्रराव मोरेकडून घेतली होती छत्रपती शिवाजी महाराजांनी, या जावळीचा बारा वर्ष तो सुभेदार होता. म्हणून त्याला जावळीचं संपूर्ण खोरं माहीत होतं आणि त्याला हे पण माहीत होतं की जावळी काही सोपी नाही. आणि महाराज कुठे जाऊन बसले होते? प्रतापगडावर. आणि प्रतापगडावर एवढं मोठं घोडदळ सैन्य घेऊन जाणं सोपं होतं का? ही साधी गोष्ट नव्हती. हे कोणाला माहीत होतं? अफजल खानाला माहीत होतं. मग त्याने काय ठरवलं, आता आपल्याला जावळीत जायचं नाही, प्रतापगडावर जायचं नाही, शिवाजीला इकडे बोलवायचं. छत्रपती शिवाजी महाराज येत नव्हते. त्यांना माहिती होतं की आपण ओपनमध्ये, ओपन ठिकाणी म्हणजेच काय की खुल्या जागेमध्ये आपण टिकू शकत नाही, कारण आपलं सैन्य किती आहे, कमी आहे. मग त्यांनी काय केलं, या मग याने काय केलं, कोणा अफजल खानानं, की तुळजापूरची भवानी असेल, पंढरपूरचा विठोबा असेल, पंढरपूरला तर कत्तलखाना उघडला होता अक्षरशः, गाई बैल कापायचा. आणि त्याला माहिती होतं की शिवाजी महाराज हे धर्मरक्षकसुद्धा आहेत आणि प्राण्याचे रक्षकसुद्धा आहेत आणि प्रजारक्षकसुद्धा आहेत, त्यामुळे शिवाजी महाराज इथे नक्की येणार, बाहेर येणार. परंतु ते शिवाजी महाराजांना माहिती होतं की हा मुद्दाम करत आहे, मग ते गेले नाही तिथे. त्याच्यानंतर तुळजापूरच्या देवीचं तिथे सुद्धा आकांड तांडव सुरू केल्यानं त्याने उद्रेक सुरू केला, जनतेला त्रास देणं सुरू केलं, अनेकांना त्रास देणं सुरू केलं. परंतु तरीही छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या डोक्याचा, स्वतःच्या मनाचा संयम ढळू दिला नाही आणि ते तिथेच थांबले. आणि मग त्याच्या लक्षात आलं, कोणाच्या? खानाच्या, आता काही शिवाजी असा वापस येणार नाही. शिवाजी महाराजांनी आयडिया केली एक, म्हणजे कल्पना शिवाजी महाराजांची काय की निरोप पाठवला, कारण त्याने निरोप पाठवला होता की तू मला भेटायला ये. पण शिवाजी महाराजांनी काय निरोप पाठवला की खान साहेब तुम्ही आमच्या काकासारखे, कारण खान साहेबांनी निरोप पाठवला होता की शिवाजी तू माझ्या मुलासारखा आहे, मला भेटायला ये, तू अपराध केलेले सगळे मी माफ करेल. परंतु मग त्या पत्राला उत्तर देऊन, उत्तर म्हणून काय पाठवलं शिवाजीराजांनी माहिती आहे की तुम्ही आमच्या वडिलांसारखे, आम्हाला तुमची भीती वाटते, तुम्हीच प्रतापगडाच्या पायथ्याशी येऊन आमची भेट घ्यावी, कारण आम्हाला तुमची भीती वाटते. बघा, दुश्मनाला, शत्रूला झाडावर चढवलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. कुठे चढवलं? आपल्याकडे म्हणतात ना झाडावर चढवलं, मोठेपणा दिला. आणि तसं म्हणल्याबरोबर तुमची भीती वाटते म्हणल्याबरोबर लगेच छाती फुगली. कोणाची? खानाची. अरे बापरा, आपल्या आपली भीती वाटते शिवाजी महाराजांनी. हा तो शिवाजी होता, शिवाजी कोणाला भीत होता का तेव्हा? छत्रपती शिवाजी महाराज होते ते कोणाला भीत नव्हते. परंतु खानाची कपटी आयडिया छत्रपती शिवाजी महाराजाच्या लक्षात आली आणि म्हणून ते काही गेले नाहीत. मग त्याला बोलवलं, त्याला बोलवताना अनेक डावपेच करायचं काम पडलं. कोणाला? आपल्या शिवाजी महाराजांना. खानाला असं वाटलं की शिवाजी आपल्याला भिला, आपल्याशी काय हा चुहा लढाई करणार आहे, सह्याद्रीचा जंगलाचा चुहा आपल्यासंग काय टिकणार आहे, आपला आपण आपण तर विजापूरचे बलाढ्य सरदार, कितीतरी लोकांना त्यांनी कवटाळूनच मारून टाकलं होतं. मग भेट ठरली, दिवस ठरला आणि तो दिवस होता दहा नोव्हेंबर. किती होता रे? दहा नोव्हेंबर किती? सोळाशे एकोणसाठ. आता ही भेट, परंतु ही भेटीचं साधंसुधं नियोजन नव्हतं महाराजांना. महाराजांना माहीत होतं हा कपटी आहे. महाराजांनी काय केलं, स्वतःसाठी चिलखत घातला, त्याच्यावर त्याच्यावर मलमलचा शर्ट घातला, त्याच्यावर एक सदरा घातला, एक आस्तीन असते आपलं, आस्तीनमध्ये बिचवा ठेवला, हातामध्ये वाघनख, डोक्यावर जिरेटोप, पायात सुरवार बांधली, सुरवार म्हणतात त्याला, जिरेटोपावर मंदिला बांधला, मंदिला असं मंदिला बांधला नाही, मंदिला ठेवला म्हणजे तो टोप होता ना तो. आणि अशी संपूर्ण तयारी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आणि काय ठरलं होतं, सोबत एकही एक फक्त माणूस आणायचा जो वकील आहे तो, आणि त्यानंतर दहा दहा अंगरक्षक दोघांचेही अंतरावर उभे करायचे.
जवळ आणायचे नाही. आणि जेव्हा भेट ठरली, शिवाजी महाराजांनी त्याच्या सैन्याला येण्यासाठी रस्तासुद्धा करून दिला व्यवस्थित, त्याला बोलवायचंच होतं. खानाला वाटलं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांना काय फसवत आहोत, त्याला मारायला जात आहोत महाराजाला त्या. परंतु कारण तो एकेरीच बोलायचा, शिवा चुहा, त्याला काय माहीत आहे हा वाघ आहे म्हणून. आणि मग हळूहळू हळूहळू ते जसं जसं जावळीच्या खोऱ्यात आला, जसा तो आंबेनळीचा घाट, या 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 व्हिडिओमध्ये सुद्धा आहे बघा, हा प्रतापगडाचा व्हिडिओ आहे की नाही, हा प्रतापगडाची एक माची आहे, याच्या खाली इथे इथे ती भेट ठरली होती. आणि मग जसा जसा रस्ता पुढे पुढे येत होता तसं तसं तो फसत होता, कारण हे चक्रव्यूह कोणी रचलं होतं? शिवाजी महाराजांनीच रचलं होतं. ते जसा जसा येत होता तसं तसं हळूहळू हळू शिवाजी महाराजांची प्लॅन सगळा सक्सेस होताना दिसत होता. आणि सोबतच तो येऊन बसला होता. लगेच छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावरच्या भवानी मातेचं दर्शन घेतलं. सर्वजण तिथे भवानी मातेकडे आले त्या परिसरात, आणि तो पाहिला ना तुम्ही त्या व्हिडिओमध्ये भवानी माता पण दाखवलेली आहे. तर त्या भवानी मातेच्या परिसरात आले. आल्याच्या नंतर सगळ्यांना एकत्रित केलं, गडे हो आम्ही जात आहोत, परंतु आमचं जर काही बरं वाईट झालं तर मात्र धीर सोडू नका, आई साहेबांना साथ द्या, स्वराज्य पुढे न्या, परंतु लढत राहा, आम्ही जातो. आणि तिथून शिवाजी महाराज मोजके अंगरक्षक घेऊन खाली गेले. परंतु त्याच्या पाठीमागची प्लॅनिंग इतकी मोठी होती, ज्या मार्गाने अफजल खान येत होता त्या मार्गात जंगलामध्ये तुकड्या ठेवल्या होत्या, दोन्ही बाजूनं सैन्य ठेवले होते, इशारा केल्याबरोबर मारून टाकायचं, युद्ध सुरू करायचं, असं सगळी प्लॅनिंग करून ठेवली होती. आणि महाराज हळूहळू हळूहळू त्या पायऱ्या चढत उतरत उतरत प्रतापगडाच्या पायथ्याशी गेले. पायथ्याशी गेल्याच्या नंतर अगोदरच तो अफजल खान त्या शामियान्यात येऊन बसला होता. आणि महाराज जसे आले थबकले, सांगितलं, तो चिडला, कारण संयम तोडत होते महाराज त्याचा. काय करत होते? संयम तोडत, त्याला चिडवत होते. आणि कोणत्याही माणसाचं संयम तुटल्याच्या नंतर तो चिडते, आणि चिडल्याच्या नंतर त्याची जी बुद्धी आहे, ज्या गोष्टीवर केंद्रित केलेली आहे ती ढळते, आणि त्यानंतर तो पराभवाकडे झुकते. तसाच तो चिडायला लागला, शिवाजी कधी येणार, आम्ही किती वेळचे येऊन बसलो, कळत नाही का, असं करत करत शिवाजी महाराज अलीकडे थांबले. अफजल खानाला निरोप गेला, शिवाजी कुठे, शिवाजी कुठे? शिवाजी आहेत, परंतु ते भीती वाटत आहे त्यांना. कशाची भीती? कारण तिथं बडा सय्यद, आपल्या सगळे लोक सय्यद बंडा म्हणतात, पण त्याचं नाव काय होतं? बडा सय्यद. तो दांडपट्टा चालवण्यात प्रचंड पटाईत होता. आणि मग तो बडा सय्यद आज आत असल्यामुळे आम्ही आत येणार नाही. आता अफजल खानाला काय वाटलं की चांगला आता थोडंसं अंतरावर शिवाजी आहे, आता थोड्याच वेळात आपण त्याला कवटाळून मारून टाकणार आहे. मग बड्या सय्यदला काय म्हणतात, तू बाहेर जा.
त्याला बाहेर काढतात. मग कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हे एक वकील राहतात सोबत आणि शिवाजी महाराजांचे वकील राहतात. आणि मग शिवाजी महाराजांची भेट ठरते. भेट ठरल्याबरोबर ते म्हणतात, आओ शिवाजी हमारे घरे लग जाओ. पण त्याच्या आधी संवाद होते की शिवाजी तू अपराध केला, तू आदिलशाहीचे किल्ले घेतले, तू धाडस केलं, तुझे बाबा आदिलशाहीकडे जहागीरदार असताना तू हे धाडस चुकीचं केलं, तू सगळे किल्ले परत दे वगैरे वगैरे सगळं. आणि सगळा सोन्याने मटवलेला तो जो शामियाना होता तो पाहून त्या अफजल खानाला हेवा वाटला, एवढे मोठं चांगले चांगले दागिने कुठून आणले असतील. परंतु ते शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं, निष्ठेचं राज्य होतं. मग जशी गळ्यात भेट घेतली तशी त्या अफजल खानाने काय केलं, एक गळाभेट घेतल्याच्यानंतर आपण व्हिडिओमध्ये पाहतो, अनेक मालिकामध्ये पाहतो, आणि परत अशी गळाभेट घेतली आणि नंतर शिवाजी महाराज छोटे ठेंगणे अफजल खानाच्या तुलनेमध्ये, ते त्यांच्या छातीपर्यंत जायचे फक्त. अफजल खानानं असंच पकडलं त्यांना आणि नंतर अशी मान धरली आणि आपल्या याच्यातला खंजीर काढला आणि खुपसायला लागले. परंतु म्हणजे असं वरून मारला, आपण व्हिडिओमध्ये पाहतो, वरून मारला, परंतु आतमध्ये काय होतं, चिलखत होतं, चिलखत होतं, टर्र आवाज आला आणि मान हुकला. शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की आपल्यावर अफजल खानाने काय केला, वार केला. आणि शिवाजी महाराज लगेच सावध झाले, कारण शिवाजी महाराजांना पहिल्यांदाच विश्वास नव्हता कोणावर, अफजल खानावर, तो कपटी होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी डाव्या हाताच्या या चार बोटांमध्ये वाघनखं घातले होते आणि याच डाव्या हाताच्या हे आता हे आहे ना याच्यामध्ये असं याच्या आतमध्ये बिचवा घातला होता, बरोबर. आणि मग हा वाघनखान डायरेक्ट त्याचा धरला, असं पोट फाडलं आणि हा बिचवा काढला असा त्या असं दाबलेला असतानाच, आणि एकदमच पोटामध्ये वार केला, तीन चार वार केले आणि तो ओरडला, दगा दगा, इथे काय केलं, माझा विश्वासघात केला. कारण सगळ्यात मोठा सरदार, सगळ्यात बलाढ्य सरदार जर शिवाजी मारू शकतो तर शिवाजी आहे कसा. आणि लगेचच सोबत बाजूला असलेला कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हा अफजल खानाला लोटून दिलं आणि कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याने त्या वकिलाने वार करायचा की तिथे मात्र शिवाजी महाराजांनी त्याचा पटकन त्याला मारून टाकलं आणि तिथून निघणार तेवढ्यात मात्र सय्यद बंडा काही अंतरावर, सय्यद बंडा म्हणजेच बडा सय्यद, तो बाहेर गेलेला होता, तो अचानक मोठा दांडपट्टा घेऊन आला आणि शिवाजी महाराज असा मारणार तेवढ्यातच जीवा महाला सोबत होते आणि त्यांनी काय केलं, तो हात वरच्या वरीच छाटून टाकला आणि सय्यद बडा बडाला बडा सय्यदला मारून टाकलं, धारातीर्थी केलं. आणि तिथून छत्रपती शिवाजी महाराज थेट एकदम वेगावेगाने कुठे गेले, प्रतापगडावर गेले. प्रतापगडावर गेल्याबरोबर नगारे वाजले आणि म्हणजे संकेत दिले की महाराजांनी अफजल खानाला मारून टाकलं. जसं नगारे वाजले तसेच जे लपलेलं सैन्य होतं ते तुटून पडलं अफजल खानाच्या सैन्यावर. प्रचंड मोठं अफजल खानाचं सैन्य होतं, परंतु त्या सगळ्या सैन्याला आपल्या मावळ्यांनी सळो की पळो सोडू करून सोडलं आणि सगळे जिकडं जागा मिळेल तिकडं पळत होते. कारण का, जावळीचं खोरं इतकं कठीण होतं, इतकं प्रचंड अवघड होतं की तिथे दिवसासुद्धा सूर्यप्रकाश पडत नव्हता. त्या जावळीच्या खोऱ्यामधून जिकडे वाट मिळेल तिकडे पळत होता. परंतु यामधून काय झालं, फाजल खान जो अफजल खानाचा पुत्र होता तो मात्र यातून वाचून पळून गेला आणि तो थेट कुठे गेला, विजापुरात गेला आणि त्यांनी सांगितलं शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारून टाकलं. प्रचंड प्रचंड ताण आला, कारण सगळ्यात मोठा सरदार, सगळ्यात बलाढ्य सरदार जर शिवाजी मारू शकतो तर शिवाजी आहे कसा, शिवाजी नेमका किती प्रचंड मोठा आहे. आणि या लढाईमध्ये अत्यंत चतुराईने केलेल्या या लढाईमध्ये प्रचंड घोडदळ, शस्त्रसाठा छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाला आणि विजापूर मात्र मोठ्या म्हणजे भूकंप आल्यासारखं हलून गेलं. बघा, त्याच्यानंतर संभाजी कावजी कोंढाळकर एक हे होता, मावळा होता आपला, त्याने काय केलं, अफजल खानाचं डोकं एकदम छाटून नेलं. कुठे, म्हणजे अफजल खान जसा कोसळला, कोसळल्याच्या नंतर त्या अफजल खानाला त्याच्या सैनिकाने त्या भोयाच्या पालखीत ठेवलं आणि भोई त्याला घेऊन जाऊ लागले कुठेतरी इलाज करायसाठी. परंतु संभाजी कावजी कोंढाळकर आले आणि तलवार घेतली आणि त्या भोयाचे पाय कापले आणि त्या अफजल खान जो तरफडू लागला की नाही, तरफडू लागला ना तो, त्याच्या पोटामध्ये बिचवा वगैरे मारल्यामुळे, पोट फाडल्यामुळे कोथळाच बाहेर काढला होता, त्याच्यामुळे तो तरफडू लागला. मग तरफडू लागला तो मरणार होता पुढे, परंतु संभाजी कावजी कोंढाळकरला काय वाटलं, हा वाचलाच की काय, आपला मावळा गेला आणि त्याचं मुंडकं छाटलं आणि ते डोकं घेऊन वर आला. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज वर आले तेव्हा सांगत होते, संभाजी कुठे, संभाजी कावजी कोंढाळकर कुठे आहेत? आणि नंतर ते संभाजी कावजी कोंढाळकर असे दुरून धावत धावत आले होते आणि सांगितलं, महाराज मी हे डोकं आणलं त्याचं छाटून. काय आणलं, डोकं आणलं केसाला धरून. आणि मग सांगितलं, अरे जी आपल्या योजनेमध्ये गोष्ट नव्हती, काय शिकायचं बघा, ज्या आपल्या नियोजनात गोष्टी नाहीत त्या करायच्या नाहीत. मी अफजल खानाला मारलं होतं, ज्या वाघनखाने मारलं त्या वाघनखेला प्रचंड जहरी विष लावलेलं होतं, असाही तो मरणारच होता. माझ्या वाराने जर मेला नसता तर ते जहर जगातला कुठलाही वैद्य त्याला वाचवू शकत नव्हता, तो मरणारच होता. आस्तीनात जो मी ठेवलेला होता बिचवा, त्याला सुद्धा प्रचंड खतरनाक जहर लावलेलं होतं, ते सुद्धा त्या पोटामध्ये घातलं, ते सुद्धा त्या रक्तामध्ये गेला होता, तो मरणारच होता. पण तुला जर काही झालं असतं तर मी काय सांगायचं होतं तुझ्या आईला.
म्हणजेच एवढा दयाळू राजा, जे आपल्या सैनिकाचं सुद्धा इतकी मोठी काळजी घेते, असा प्रचंड मोठा राजा, रयतेचा राजा, रयतेचं राज्य तयार करणारा छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन.